Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार येथील विजयधारा तीर्थावर श्रावण सोमवारी यलगार, डॉक्टर गोपाल बच्छिरे. लोणार येथील विरजधार तीर्थावर दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता विरज धार तीर्थावर एल्गार पुकारण्यात येणार. डॉक्टर गोपाल बच्छिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषद, सचिव, औरंगाबाद हिस्ट्री सोसायटी व जिल्हा संघटक, शिवसेना उबाठा यांनी दिला. लोणारची धारातीर्थी भारतीय आहे. प्राचीन काळापासून तीर्थस्नान व हिंदू धर्मांच्या संस्कारासाठी आपल्या पूर्वजांनी निर्माण केले आहे. कालचे जागृत झालेले पुरातत्व विभाग अगोदर त्यांनी तीर्थस्नानावर बंदी आणली, त्यानंतर आता तेथील तीर्थ जल पाणी सुद्धा पूजेसाठी अथवा कावडीसाठी घेण्यास मज्जाव केला आहे. आम्ही इंग्रजांच्या पारतंत्र्यात असताना त्या काळातील माननीय उच्च न्यायालयाने याचिका क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी वर्ष सहा नऊ एकोणावीसशे पंचेचाळीस या रोजी निकाल दिला व त्यात असे स्पष्ट केले आहे की हे विरोधधारा तीर्थ संपूर्णतया हिंदूंच्या मालकीचे पवित्र आणि प्राचीन तीर्थस्थान आहे. असे असताना देखील पुरातत्व खात हे मनमानी कारभार करून न्यायालयाचे नावमध्ये नाव घालून सर्व हिंदूंच्या भावना, कावडकरींच्या भावना दुखत आहेत. आणि आता असं म्हणायची वेळ आलेली आहे, राज्यात हिंदुत्ववादी पक्षाचे सरकार, देशात हिंदुत्ववादी पक्षाचे सरकार असं असतानाही यापेक्षा इंग्रजांचं शासन बरं होतं, कारण तिथे किमान हिंदूंना न्याय मिळत होता. पुरातत्व विभागाचे अधीक्षक डॉक्टर अरुण मलिक यांना दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पत्र पाठवून धारातीर्थ हे धार्मिक कार्यासाठी व कावड यांच्या कावडीसाठी सुरू करा, अन्यथा अठ्ठावीस जुलै श्रावणाच्या पहिल्या सोमवारी आम्ही सर्व लोणारचे नागरिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व हिंदू धर्म समर्थक लोणार येथील विरोधात तीर्थावर यलगार करून धारा तीर्थाखाली जाऊन कावडकरी यांना पाणी देणार आहोत. पुरातत्व विभाग व धर्मद्रोही शासन आमच्यावर कोणते खटले भरणार ते आम्हीही बघून घेऊ, असा इशाराच पुरातत्व विभाग व शासनास डॉक्टर गोपाल बच्छिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषद, सचिव, औरंगाबाद हिस्ट्री सोसायटी व जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
लोणार सरोवरचे विरज धारतीर्थ हे आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी तेराशे वर्षापूर्वी बनवून ठेवलं. आमचे सर्व धार्मिक संस्कार तिथे होतात. दोन हजार एकोणीसमध्ये कोविडच्या काळात या पुरातत्व विभागानं हे धारतीर्थ तीर्थस्नानासाठी बंद केलं, परंतु आम्ही अनेक आंदोलनं करून, अनेक इशारे देऊन हे धारतीर्थ पुन्हा तीर्थस्नानासाठी खुलं केलं. परंतु या पुरातत्व विभागानं तीर्थस्नान बंद केलंच केलं, परंतु आता कावड यात्र्यांना सुद्धा तिथून पाणी घेता येणार नाही असा फतवा काढला. आणि त्या मुद्द त्यामुळं असं म्हणावं वाटतं की यांच्यापेक्षा इंग्रज शासन बरं होतं, ज्यांनी एकोणीसशे चाळीसमध्ये जेव्हा खटला हायकोर्टात गेला की हे धारतीर्थ कुणाचं, तर त्या खटल्यामध्ये इंग हायकोर्टाने सांगितलं की सदरील धारतीर्थ हे हिंदूंच्या मालकीचं तीर्थक्षेत्र आहे, असा शुद्ध उल्लेख केलेला असताना सुद्धा हे पुरातत्व विभाग, शासन, प्रशासन, लाज वाटते आम्हाला म्हणायला की महाराष्ट्रात हिंदू हिंदू प्रणित पक्षाचं शासन आहे, राज्य देशात हिंदू प्रणित पक्षाचं शासन आहे आणि आमच्या हिंदूंच्या धार्मिक भावना इथं दुखावल्या जातात. म्हणून उद्या सकाळी सहा वाजता आम्ही सर्व या विरज धारतीर्थावर यलगार मोर्चा काढणार आहोत आणि धारेखाली जाणार आहोत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.